आजचा पहिला दिवस आणि पहिल्या दिवसाचा समारोप. या कार्यक्रमाला उपस्थित असलेले सन्माननीय नानाभाऊ प्रदेशाध्यक्ष, सन्माननीय विलासभाऊ माजी केंद्रीय मंत्री, नवनियुक्त बिनविरोध निवडून झालेले खासदार हंडोरे साहेब, आदरणीय मोघे साहेब, आमच्या ज्यांचं उत्कृष्ट असं आता आपण सगळ्यांनी विचार ऐकले, विशंभर चौधरी साहेब, पाटील मॅडम, सर्व मान्यवर, माणिकराव भाऊ, आमचे नसीम खान साहेब, सुनील भाऊ, सर्व मान्यवर आणि मित्रांनो, आजचा कार्यक्रम खरंच आपल्या सगळ्यांना जे जे काही मार्गदर्शन झाले त्यातून तुम्ही स्फूर्ती आणि उत्साह घेऊन आता जाणार आहात. निवडणूक तोंडावर आलेली आहे, फार काही दिवस राहिले नाही. पुढच्या अर्धा दिवसामध्ये आचारसंहिता लागेल. आता काही भाषणाचे मुद्दे तुम्हाला मात्र नक्की या ठिकाणी मिळालेले आहेत. महाराष्ट्रात तर आपण म्हणाला तशी परिस्थिती आहेच, फक्त आम्ही सगळ्यांनी मिळून जरा बरोबर गेलो. आणि मी तुम्हाला सांगतो, हे काही लोक आमच्या सगळ्यांच्या असणार, अलीकडे खूप चर्चा चालली, ते अशोकराव चव्हाण गेल्यानंतर रोज काही ना काहीतरी बातम्या सुरू झाल्या, हे जाणार ते जाणार. मी तुम्हाला महाराष्ट्राच्या तमाम लोकांच्या पुढे सांगतो आज, मला मुद्दा मी तो विषय सांगायसाठी आलो. अरे या राज्यामध्ये मी आमच्यासारखे माणसं अनेक वर्ष आमदार आहे. मी तुम्हाला या सगळ्या महाराष्ट्रातल्या नेतृत्वापुढे सांगतोय, कोणाच्या काही अफवा असू देत, वडेट्टीवार मरेपर्यंत काँग्रेसमध्ये राहील. अफवावर विश्वास ठेवू नका, अफवावर विश्वास ठेवू नका. कोणी हेच वाक्य म्हटलं पाहिजे, मरतपर्यंत. शब्द फिरवता गोड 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 इकडून तिकडून, म्हणजे असे शब्दाचा छल करू नका. शपथ घ्या, मरतपर्यंत आम्ही काँग्रेसमध्ये राहू, ही शपथ घेतली पाहिजे. मग त्याच्यावर विश्वास राहील. घ्या हात वर करून.
अरे कोणाच्या मनात शंका कुशंका, याचं नाव त्याचं नाव, सगळा गोंधळ आणि बोबळ. काही गेला गेला त्याचा गेला गेला, संपला विषय. एकता राहिली आणि अनुभव झालेत ना सन्माननीय हंडोरे साहेब. अरे एवढे विषय चर्चेचे आहेत. पुरा महाराष्ट्रामध्ये भ्रष्टाचाराचा काहून माजला, शेतकरी आत्महत्या करतोय. आज परवा आता आमची अतुलराव बरोबर चर्चा झाली, या देशातील निर्यात आणि आयात घट झाली. निर्यात कधी होते? इथली मागणी कमी झाली तर उत्पन्न कमी झालं तर. आणि आयात कधी कमी होते? इथली मागणी कमी झाली तर. म्हणजे देश कुठे आहे? प्रोडक्शन कमी झालंय. या देशातील उद्योगामधला प्रोडक्शन उत्पन्न कमी झालंय, परदेशामध्ये आपण पाठवू शकत नाही आणि आपली खरेदी करण्याची कुवत कमी झाली, म्हणून आपल्या देशामध्ये आयात कमी झालेला आहे. देश उजाडतोय. रंगाबिला काय म्हणते त्याच्याकडे लक्ष देऊ नका आता. विश्वंभर साहेब, और हम तो तयारी कर चुके हैं. मी तसाही 3 महिने जेलात राहिलेलो आहे, तुम्हाला सांगतो. हे काही डुप्लिकेटपणा जे करतात ना, काल परवा आम्हाला सांगत असतात, आम्ही तशी तयारी केली पाहिजे. महाराष्ट्र नाही देशामध्ये सत्ता बदलल्याशिवाय राहणार नाही आणि हे रंगाबिला तुम्हाला दिसणार नाही. किती विषय आहे, काय किती विषय सांगावे. तुमची मानसिकता असेल तर 10 मिनिट मी घेतो. मग आता काय शेवट आहे ना, मी अनेक जण पाहिले होते, आपली घेऊन बाहेर पडले होते, जरा पिशवी घेऊन. तुम्ही या शिबिरातून आणि उद्याचं शिबिर, उद्याला तुम्हाला अनेक या उपस्थित नेत्यांना, लोकांना मार्गदर्शन करायचं आहे लोकांना. म्हणून आम्ही नेहमी माझ्या भाषणात सांगत असतो, आता दोनच आपले विचार या देशाला आणि तुम्हाला तारू शकतो. एक विश्वंभर साहेबांनी सांगितलं, गांधीचा आणि आंबेडकरांचा विचार आम्ही नेहमी मांडत असतो.